श्री नम जय जय नंद नंदना मुकुंदा परमानंदा आनंदकंदा व्रजभूषणा गोविंदा नमन तुजला श्रीधरा करुणा घना राधारमना दीनवत्सला दयाघना व्रजपाला राजीवनयना मागने एकच तुझप्रती शेगावासी न्यावे चरणी संतांच्या घालावे अभयदान मज द्यावे प्रासादिक हे लिहावया शेगावी असता संत आला दर्शना काशीनाथ खंडेरावाचा हा सुत गद्रे घराण्यात जन्मला कृपा जाहली तयावर घरी आली असे तार मन झाले असे आतुर खामगावा जावयाची, तार घेऊन हातात उभा शिपाई दारात मजकूर पाहता त्यात समाधान तया वाटले हुद्दा मुन्सफीचा खास मिळाला असे हो तयास मोर्शी नामे ग्रामास जाणे लागले तयासी गजानन येती नागपुरी बुटी गोपाळराव यांचे घरी घराने हे परोपकारी संत सेवा ब्रीत साचे, ब्रीतसाचे शेगावचे भक्तगण महाराज जाता दुखी मन आनावे तया परतून इच्छा त्यांची तीच असे शेगावीचे लोक आले बुटी सदनासी ते गेले सद्गुरु चरण वंदिले हरी पाटलाने वदती गजानन पाटलासी घेऊन चला शे गावासी इथे न गमे आम्हासी सांग तिथे सकळ जन बुटी गृही भोजन घेऊन निघती गजानन आशीर्वच तया देऊन घरी गेले रघुजीच्या राजे रघुजी असति थोर लौकिक तयांचा दूरवर केला महाराजा पाहून राम टेक मुक्काम गाठला घेऊनी रामाचे दर्शन शेगावी गेले गजानन हरिपाटलासी घेऊन समागमे भक्तांच्या धार कल्याणचे रंगनाथ स्वामी आले शेगावात अध्यात्मातून संकेत देत असती एकमेका वासुदेवानंद सरस्वती कृष्णा तटाकी ज्यांची महती कर्मयोगी ज्यांची प्रीती सिद्धयोगी तोही असे येणार इथे भेटा यासी, सांगती गजानन बाळासी प्रेम भाव हृदयासी ज्ञान संपन्न तो कर्मठ स्वामी एताची आदर कथित केला समाचार हर्ष झालासे अपार हरिहर भेट ती जाहली करुणी गजानना वंदन गेले योगेश्वर परतून मार्ग त्यांचा असे भिन्न आपना होनी खचितची सांगती भाऊसी गजानन भक्तीचे मार्गतीन व्रत वैकल्य अनुष्ठान हीच अंगे कर्माची शुद्ध भावलीनता अंगी असावी तत्वता भजनी पूजनी आस्था नामस्मरण हे सत्यची योगी मुनीचे भूवरी कर्म मार्ग हा आचरी तया योगे श्रीहरी होऊन त्यांचा राहिला साळूबाई भक्त थोर ग्राम तिचे वैचापुर वाडे घोडे, माहेर गजानन दरबारी राहिली वेद विद्येचा गजानन ज्ञान सविता वैदिक कुणी वेद म्हणता चुकताची सद्गुरु सांगती आत्माराम वेद संपन्न सेवेसी अर्पिले जीवन गजानन सेवे कारण एकनिष्ठ भक्त तो स्वामी दत्तात्रय केदार दुजा नारायण दामकर दूधच ज्याचा आहार भक्त तीन जाहले मोर गावी मारुती पंत पीक होते शेतात रक्षण पिकाचे करण्याप्रत प्रत तिमाजी नामे एक होता रास होती खळ्यात तिमाजी झाला निद्रित गाढवे येऊ निखात अस्ति धान्य ते खळ्यातील गजानने केली लिला जागविले तिमाजीला गाढवे पाहता घाबरला महाराज अदृश्य झाले तिमाजी सांगे मालकासी मारुती पंत रागविले त्यासी गजानन सांगती येता दर्शनासी प्रकार घडला तो तैसा शके अठराशे सोळात महाराज आले बाळापुरात स्वारी बैसली आनंदात बैठली समोर सुख लालाचा मूर्ती होती दिगंबर भाविक करीती नमस्कार आला पोलीस हवालदार मारू लागला महाराजा त्याचा परिणाम तो झाला आपत गेले स्वर्गाला हवालदारही ना राहिला पंधरा दिवसातच स्वर्गवासी पंढरपुरी येती गजानन चंद्रभागेचे केले स्नान विठ्ठलाचे दर्शन घेतले मंदिरी जाऊन जोडून या करा विनविले रुक्मिणी वरा आता द्यावा आसरा चरणापासी पांडुरंगा हरिपाटील त्यावेळी होते तिथे सद्गुरू जवळी आणि ती मंडळी विठ्ठल दरबारी असती ते डोळ्यातून वाहती पाणी गजानना पाहिले सर्वांनी आले शेगावी परतून चिंतामणी वाटत असे सोडणार गजानन संगत जाहले हे सर्वाश्रुत मनी सकलांच्या ती खंत भक्त येती दर्शना गणेश चतुर्थीचे दिवशी महाराज वदले सकलांचे आता गणपती बोळविण्यासी यावे तुम्ही मठात चतुर्थीचा तो दिवस आनंदात काढिला खास बाळाभाऊच्या धरिले करास आसनावरी ते बैसले शके अठराशे बत्तीस सा, साधारण संवस्तरास भाद्रपद शुद्ध पंचमीस गुरुवासरी प्रहर दिवसाला प्राणरोधिता शब्द केला जय जय गजानन ऐसा भला सच्चिदानंदी लीन झाला शे गावात इति श्री गजानन महात्म्य एकोन विषाध्याय समाप्त शुभं शुभम शुभम भवतु